सुजलां सुफलां मलयज शीतलां सस्यश्यामलां मातरं वंदे मातरम्.
विजयादशमीच्या शुभमुहूर्तावर जळगाव शहरातील नवी पेठ परिसरात हिंदू जनजागृती समिती प्रणित रणरागिणी शाखा आणि गोदावरी फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने भव्य शस्त्रपूजनाचा सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमात शहरातील विविध भागातील विविध क्षेत्रात कार्य करणाऱ्या शेकडो रणरागिणी यावेळी उपस्थित होत्या. या कार्यक्रमाचा मूळ उद्देश महिलांना हिंमत देऊन त्यांना स्वसंरक्षणासाठी प्रेरित करणे हा होता. रणरागिणी शस्त्रपूजनाच्या कार्यक्रमात महिलांनी शौर्य प्रात्यक्षिकातून दिले संरक्षणाचे धडे. पाहुयात सविस्तर व्हिडिओ मार्फत.
बोला भारत माता की भारत माता की वंदे वंदे.
जय! जय! मातरम!
आज दसऱ्या विजयदशमीच्या सर्व माता भगिनींना खूप खूप शुभेच्छा देतो. आज शस्त्रपूजन पण आहे. खरं शस्त्राचं महत्त्व आमच्या प्रत्येक देवीच्या हातामध्ये शस्त्र दिलेलं आहे. मग त्या शस्त्राचंही वेगळं वेगळं आहे. जसं सरस्वती असेल तर त्यात विद्याचं शस्त्र आहे आणि प्रत्येकाच्या लक्ष्मी असेल तर ते मला वाटतं शुभचं शस्त्र दिलेलं आहे. या सर्व नवदुर्गा मला वाटतं आपण समोर बसलेल्या, आदरणीय काका बसलेत, प्रशांत भाऊ, दीपक भाऊ सूर्यवंशी, या सर्वांच्या निमित्ताने विजयादशमीच्या येणाऱ्या दीपावलीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो. लव जिहादचं जे मला निवेदन दिलेलं आहे, नक्कीच बऱ्याच वेळेला प्रशांत भाऊ काका आमचा या गोष्टीवर चर्चा होत असते आणि याचा पाठपुरावा नक्कीच विधानसभेमध्ये आम्ही मांडून कायदा लवकरात लवकर होईल याच्यासाठी 100% आम्ही प्रयत्न करणार. आपण दिलेले आशीर्वाद मला वाटतं नक्कीच आम्हाला काम करण्यास प्रेरणा देता. आपण सर्वच मला वाटतं हे तर आपण कायद्याने लढणार आहोतच, पण मला वाटतं आपण परिवार म्हणून सुद्धा एक हिंदू म्हणून मला वाटतं आपण जास्तीत जास्त आपल्या परिवारापासून आपण सुरुवात करावी. लोकांना बोलण्यापेक्षा आपण काय करू शकतो मला वाटतं याचंसुद्धा आपण सर्वांनी जी आमची परंपरा राहिलेली सनातन धर्माची, मला वाटतं परंपरासुद्धा टिकवण्यासाठी आपण या गोष्टीचा नक्कीच पाठपुरावा करणं गरजेचं आहे. या संदर्भात आमच्या माता भगिनींना विचारू इच्छितो की बा जसं आपण लव जिहादचं म्हणतो याच्यासाठी मोबाईलसुद्धा आपण कशा पद्धतीने वापरले जातात याच्यासाठी मला वाटतं आपल्या परिवारापासून आपल्याला सुरुवात करणार आहे.
एक तर 10वी 12वीपर्यंत आपण मोबाईलच देऊ नये मुलींना, माझी अशी सर्वांना नम्रपणे विनंती. आणि त्या मोबाईल दिल्यामुळे <clears throat> जे काही कॉन्टॅक्ट होता आपल्या मुलींचे, भगिनीचे, त्या मोबाईलमुळे कॉन्टॅक्ट होतात. म्हणून आपण कमीत कमी 10वी तर 12वीपर्यंत तरी जर मोबाईल नाही दिले तर मला वाटतं नक्कीच आपल्या परिवारासाठी मदत होऊ शकते. आपल्या सर्व भावनाचा आदर करून नक्कीच हाऊसमध्ये येणाऱ्या हिवाळी अधिवेशनामध्ये हा मांडून या कायद्यात लवकरात लवकर होईल. आदरणीय आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवाभाऊ असतील, आपले नामदार गिरीशभाऊ असतील, पालकमंत्री गुलाबभाऊ असतील, या सर्वांच्या आशीर्वादाने त्यांच्या माध्यमातून मला वाटतं कायद्यात लवकरात बदल करण्याचा प्रयत्न करू असं सर्वांना सांगू इच्छितो. पुन्हा आपल्या सर्वांना विजयादशमीच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
भारत भूमीस नमन. महाराष्ट्राच्या दैवत आई जिजाऊ, राणी लक्ष्मीबाई, आई अहिल्यादेवी आणि तत्सम प्रत्येकाच्या हृदयात असलेली एक राणी लक्ष्मीबाई, एक जिजाऊ, एक अहिल्या आणि भारतभूमीबद्दल आज असलेले आदर या सगळ्या भगिनींना, मातृशक्तींना मी नमन करते. भाषण देण्यासारखं काही नाहीये, फक्त कौतुक वाटते. हिंदू जनजागृतीला तुम्हाला जागृत करण्याची गरज का भासते? का जागर करावा लागतो हिंदुत्वाचा? तुमच्यातली शक्ती तुम्ही जागवा हे म्हणण्याची वेळ का आली आहे का? हे जे एवढी तकतक करताय, हे लव जिहादसाठी भांडताय, हे तुमच्या मुलींसोबत काही वाईट होणार भांडताय, कशासाठी? काय घेणं देणं आहे? आपल्या आपल्या अस्त्रशस्त्र शिकतील, स्वतःचं संरक्षण करतील, खूप झालं ना त्यांना. पण त्यांना या भारतभूमीचं वाटतंय, तुमच्या मुलींबद्दल वाटतंय, तुमच्याबद्दल वाटतंय, म्हणजे काय आणि का? ही भावना जर आपण प्रत्येकात असली की येता जाता भेटत असते माझी मुलगी आणि प्रत्येकाच्या मुलीत दिसते माझी मुलगी, जर ह्या भावनेने आपण सगळे सगळ्यांच्या बाबतीत ही प्रेम, ही युनिटी, ही एकता जर निर्माण झाली आणि आपल्याला वाटलं की नाही, आपल्यातला असलेला चैतन्य, तेज आणि शक्तीला जागवून आपण फक्त आपल्या हिंदुत्वाची, आपल्या स्त्रियांची, आपल्या देशाच्या प्रत्येक महिला भगिनींची आणि या भारतभूमीची संरक्षण व्हायला पाहिजे. जर ही भावना आपण सतत जागवू शकलो तर या हिंदू जनजागृती समितीने जे आज कार्यक्रम घेतलाय याचा सार्थक होईल असं मी म्हणेल. आणि खूप खूप कौतुक करते या मुलींचे. म्हणजे या आज खरंच तर वयाने माझ्यापेक्षा अर्धे असतील, माझ्या मुली माझ्या नातीसारख्या असतील, परंतु यांच्यात असलेल्या त्या शक्तीचं, त्या देशाबद्दल असलेल्या प्रेमाचं, त्या सनातनबद्दल असलेल्या ताकदीचं मी कौतुक करते, नमन करते. आम्ही तुमच्यासोबत फक्त शब्दांनी नाहीये तर कायद्याचा शस्त्र मी सोबत घेऊन तुमच्यासोबत उभी आहे. खूप खूप धन्यवाद, खूप खूप आभार.
आपल्या महिलांमध्ये अनेक शक्ती आहे. या देवी सर्व भूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः.
की आता तुम्ही घाबरू नका, आता तुम्ही मागे सरकू नका, कोणत्याही जिहाद वगैरे या गोष्टीचा विचार न करता फक्त माझ्या भारत माताचं रक्षण करण्यासाठी या रणरणांगणीमध्ये तीच ताकद आहे जी सैनिकामध्ये आहे. तरी त्यांनी त्यांच्या शिक्षणाचा, त्यांच्या सगळ्या गोष्टीचा, इंजिनियर असेल, मेडिकल असेल किंवा कोणतेही असेल, त्यांच्यासाठी आर्मीमध्ये 50% आता रिझर्वेशन आहे. म्हणून या रणरणांगणींनी स्वतःचं रक्षण करून सण देशाच्या रक्षणासाठीही आपला सहभाग नोंदावा आणि सिंदूर विसरू नये. सिंदूर त्यांनीच केलं, डायरेक्ट पूर्ण जिहाद करून टाकला त्यांचा आम्ही. धन्यवाद, thank you.